तुम्हाला जर गुलाबी थंडीमध्ये रस्त्यावर धावायचं असेल तर विरारमध्ये विरार रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या विरार रनचं आयोजन केलेलं आहे आणि विविध वयोगटामध्ये ही स्पर्धा असणार आहे. तर दुसरीकडे महिलांसाठी होम मिनिस्टरची देखील स्पर्धा आहे. तुम्हाला पैठणी जिंकण्याची एक सुवर्ण संधी असणार आहे. विराट फाउंडेशन, अमेय क्लासिक क्लब आणि यंगस्टरच्या आयोजितनुसार 2025 Virar run आयोजित करण्यात आला आहे. ९ फेब्रुवारी रोजी हा आयोजित केलेला आहे. तर या मिनी मॅरेथॉन मध्ये 1.5 किलोमीटर, 3 किलोमीटर, 10 किलोमीटरची दौड असणार आहे. वयोगट 10 ते 12, 12 ते 14 आणि 14 ते 15 मुलं व मुलींचे गट असतील. या गटासाठी 3 किलोमीटरची रन ठेवण्यात आलेली आहे. तर त्यातील वयोगटांसाठी 10 किलोमीटरची रन ठेवण्यात आली आहे. 1 किलोमीटरची फन रन देखील असणार आहे. इथून 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकेथॉनचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील फन रन मध्ये पर्यावरण, निसर्ग समतोल, मानसिक आरोग्य, नशामुक्ती असे विविध सामाजिक संदेश देण्यात येणार आहेत. लहान मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवेश हा मोफत ठेवण्यात आलेला आहे. 9 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता Virar run Yashwantnagar Ameya classic club Virar इथून सुरू करण्यात येईल. तर नागरिकांनी जास्तीत जास्त क्रीडा व शारीरिक आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे असा संदेश देत ही मिनी मॅरेथॉन गेल्या 12 वर्षापासून सुरू आहे. या मॅरेथॉनसाठी बहुजन विकास आघाडीचे जे माजी आमदार आहेत हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि युवा कार्यकर्ते जे आहेत की हार्दिक राऊत यांचा देखील मोठा सहभाग असणार आहे. त्यांच्या माध्यमातूनच ही ही जी आहे की Virar run आयोजित होत आहे. तर दुसरीकडे महिलांना देखील पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी असणार आहे. महिलांसाठी विविध खेळ असणार आहेत आणि ह्या खेळामध्ये तुम्ही जिंकलं तर तुम्हाला हक्काची पैठणी आपल्या घरी नेता येणार आहे. याबाबत आयोजकांशी आपण चर्चा केली. आयोजक हार्दिक राऊत यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूया.
नमस्कार. मकर संक्रांती आणि येणाऱ्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व व्ह्युअर्सना बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा नेते क्षितिजजी ठाकूर या सर्वांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येत्या 19 जानेवारी, रविवार 19 जानेवारी रोजी आपण सखी सोहळा 2025 महिलांसाठी होम मिनिस्टरच्या गेमच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अमेय क्लासिक क्लब, यशवंतनगर, विरार येथे. तसेच 9 फेब्रुवारी, दुसरा संडे ऑफ फेब्रुवारी, त्या दिवशी Virar run, म्हणजे आपली विरारची अशी स्वतःची रेस, ज्याच्यामध्ये 10 kilometre, 5 kilometre, 3 kilometre, 1 kilometre विविध वयोगटांसाठी रन्स आणि वॉकथॉन, सिनियर सिटीजनसाठी स्पेशल वॉकथॉन, लहान मुलांसाठी, शालेय मुलांसाठी रेस, तसेच सर्व सोसायटी, हाऊसिंग सोसायटीसाठी फन रनच्या माध्यमातून विविध असा कार्यक्रमांची रेलचेल असणारा जानेवारी आणि फेब्रुवारी महिना असणार आहे. तर सर्व वसई तालुक्यातील तमाम क्रीडाप्रेमींना तसेच नागरिकांना, महिलांना आपण विनंती करतो, बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी व सर्व सहयोगी संस्था यांच्या माध्यमातून हे उपक्रम आपण राबवतोय. तर आपण मोठ्या संख्येने खाली दिलेल्या लिंकवर रजिस्टर करायचं आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हातभार लावायचा आहे. पुनश्च एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या तसेच येणाऱ्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी व सर्व सहयोगी संस्थांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.